आज आपण एका खूपच भावनिक कवितेबद्दल बोलणार आहोत, Sonu Daregaonkar यांची. शीर्षक आहे जगायचे राहून गेले. हे शीर्षकच असं आहे की काहीतरी आतून हलवतं. मोठी साहित्यिक भाषा नाही, अवघड शब्द नाहीत, पण हे चार शब्द थेट काळजाला भिडतात.
हो, आणि ही कविता वाचताना असं वाटतं की कवीने आपल्याच मनातले शब्द चोरले आहेत.
अगदी.
जगायचे मात्र राहून गेले ही ओळ म्हणजे मला नाही वाटत ही फक्त एक तक्रार आहे.
नाही नाही.
आजच्या धावपळीच्या आयुष्यात अनेकांच्या मनात हाच आवाज घुमत असतो. त्यामुळे वरवर जरी सोपी वाटली ना, तरी ही कविता खूप खोल आहे.
चला तर मग आपण सुरुवातच त्या ओळींपासून करूया ज्यांनी मला थोडं गोंधळात टाकलं होतं. कवी म्हणतात, माझं माझं म्हणता म्हणता काहीतरी हातातून निसटून गेले आणि हातात जे काय मिळाले होते तेही फुटून गेले. आता माझं माझं म्हटल्यावर तर गोष्टी जमा व्हायला हव्यात, बरोबर? पण इथे तर सगळं निसटून चाललंय, फुटून चाललंय. हा विरोधाभास कसा समजून घ्यायचा?
इथेच तर सगळी गंमत आहे. इथे माझं माझं म्हणजे भौतिक वस्तू नाहीयेत.
अच्छा.
कवी इथे माझं घर, माझी गाडी, माझे पैसे याबद्दल बोलत नाहीये.
मग कशाबद्दल बोलतोय?
ते बोलतायत माझी कर्तव्य, माझी जबाबदारी.
ओके.
माझी मुलं, माझी नोकरी, माझी समाजातली प्रतिमा, या अशा गोष्टी आहेत ज्यांना आपण माझं म्हणतो, पण खरं तर त्या आपलं आयुष्य व्यापून टाकतात.
म्हणजे आपण त्यांचे मालक नसतो, त्या आपल्या मालक होतात.
अगदी. आणि त्या माझं माझं म्हणण्याच्या नादात जगण्याचा जो मूळ आनंद आहे ना, जो स्व आहे, तोच निष्ठून जातो.
तोच निष्ठून जातो. वा, म्हणजे ज्याला आपण आपलं समजून जपतो तीच आपल्यासाठी बंधनं बनतात.
बरोबर.
आणि मग पुढची ओळ येते, कितीही संघर्ष केला तरी तो कमीच आहे. हा संघर्ष कमी असल्याचा मनाला मात्र मला विश्वास आहे, कारण जगायचे मात्र राहून गेले. म्हणजे एवढं सगळं करूनही समाधान नाही, असं का?
कारण तो संघर्ष
चुकीच्या दिशेने होता.
चुकीच्या दिशेने. हो, तो कर्तव्यपूर्तीसाठी होता, सामाजिक अपेक्षा पूर्ण करण्यासाठी होता, इतरांच्या नजरेत यशस्वी किंवा चांगला ठरण्यासाठी होता. पण त्या संघर्षात स्वतःच्या इच्छा कुठे होत्या? स्वतःची आवड, स्वतःचा आनंद, हा प्रश्न तसाच राहतो.
आणि मग तो संघर्ष अपुराच वाटतो.
नक्कीच, कारण जेव्हा संघर्ष स्वतःसाठी नसतो तेव्हा तो कितीही मोठा असला तरी आतून एक पोकळी राहतेच. आणि तीच पोकळी प्रत्येक कडव्याच्या शेवटी जगायचे मात्र राहून गेले या ओळीतून बाहेर येते.
आणि ही पोकळी मग आपल्याला त्या आयुष्यभर चालणाऱ्या संघर्षाकडे घेऊन जाते, स्वतः विरुद्ध इतर.
हो.
कवितेतल्या काही ओळी तर असं वाटतं की आपल्या सगळ्यांच्याच मनातल्या आहेत.
कोणत्या?
अनेकांच्या आपण कामी पडलो, अनेकांना आपण आवडायला लागलो, त्यांच्यासोबत प्रत्येक विचाराला सांभाळायला लागलो, परंतु स्वतःसाठी मात्र जगायचे राहून गेले.
हे तर आपल्याकडे सद्गुण मानला जातो, नाही का?
बरोबर, अगदी बरोबर.
इतरांच्या कामी येणं, सगळ्यांना सांभाळून घेणं, पण कवी याला पश्चातापाचं कारण म्हणतोय.
त्याला लावते. इतरांची काळजी घेणं, त्यांना मदत करणं यात काहीच गैर नाही, पण ते करताना स्वतःच्या अस्तित्वालाच विसरून जाणं,
स्वतःच्या विचारांना, इच्छांना कायम दुय्यम स्थान देणं.
हे धोक्याचं आहे. पुढच्या ओळीत ते म्हणतातच, इतरांचा विचार करण्यात आपण मात्र मग्न झालो, स्वतःच्या विचारात मात्र हरवून गेलो.
आपण इतरांच्या आयुष्यात इतके गुंतून जातो की
की स्वतःच्या आयुष्याचे फक्त प्रेक्षक बनून राहतो.
अगदी. पण एक मिनिट, काही वेळा शांत राहणं किंवा इतरांचं ऐकून घेणं हे नाती टिकवण्यासाठी गरजेचं नसतं का?
नक्कीच असतं.
प्रत्येक विचार बोलून दाखवला किंवा प्रत्येक वेळी स्वतःच्या मनासारखंच वागलं तर नाती तुटू शकतात. कवी याबद्दल काही बोलतो का?
खूप खूप महत्वाचा मुद्दा आहे हा. आणि कवी असं नाही म्हणत की बंड करा किंवा नाती तोडून टाका. ते फक्त त्या प्रक्रियेमुळे जो भावनिक परिणाम होतोय ना, तो प्रामाणिकपणे मांडतायत. आणि गंमत अशी आहे की हे इतरांना खुश ठेवण्याच्या नादात इतकं हळूहळू घडतं की आपल्याला कळतही नाही. आपण स्वतःला कधीही विसरून जातो हेच लक्षात येत नाही. ही कविता त्या न कळत होणाऱ्या बदलावर बोट ठेवते. ती आपल्याला एक प्रश्न विचारते की इतरांना सांभाळताना तुम्ही स्वतःला तर गमावत नाहीयेत ना?
म्हणजे संतुलनाबद्दल बोलते ही कविता.
हो, संतुलन.
आणि हे संतुलन जेव्हा बिघडतं तेव्हा मनात विचारांचं ओझं साठायला लागतं. पुढच्या ओळी तर खूपच अस्वस्थ करणाऱ्या आहेत.
कोणत्या?
मनातल्या विचारांना मनातच घेऊन बसत होते. मन कधीतरी बोलकं व्हायचे, तेव्हाच ते हलके व्हायचे. हे कधीतरी बोलकं होणं किती वेदनादायी असेल.
हो, म्हणजे बहुतांश वेळ ते ओझं तसंच वाहिलं जात होतं.
तसंच.
नक्कीच. आणि याला जर आपण मोठ्या चित्रात पाहिलं तर खरं जगणं हे व्यक्त होण्याशी जोडलेले आहे.
व्यक्त होण्याशी.
हो. जेव्हा आपण आपले विचार, आपल्या भावना, आपल्या इच्छा दाबून ठेवतो, तेव्हा आपण स्वतःचाच एक भाग नाकारत असतो. ते न बोललेले शब्द, न व्यक्त झालेल्या भावना त्या मनातल्या मनात कुजत राहतात.
आणि त्याचं ओझं वाढत जातं.
हो, आणि ते इतकं वाढतं की शेवटी कवी म्हणतात, शब्दांचे हे ओझे डोक्यावर न राहता मनात मात्र तसेच राहून गेले.
या ओळीतला फरक खूप महत्वाचा आहे. डोक्यावरचं ओझं उतरवता येतं, पण मनात राहिलेलं ओझं ते आयुष्यभर सोबत राहतं.
हो, बरोबर.
आणि हे फक्त शब्दांचं ओझं नसेल, नाही का? यात न घेतलेले निर्णय, न जगलेले क्षण,
अपूर्ण राहिलेली स्वप्न.
हो, या सगळ्याचा समावेश असेल.
अगदी बरोबर. हे त्या सगळ्या अव्यक्त गोष्टींचं ओझं आहे ज्या जर तरच्या चक्रात अडकून पडल्या.
जर तरचं चक्कर?
मी जर तेव्हा असं बोललो असतो तर, मी जर माझ्यासाठी थोडा वेळ काढला असता तर, मी जर ते धाडस केलं असतं तर, हे सगळे प्रश्न मनात साठून राहतात आणि त्यांचं वजन वाढत जातं.
आणि मग आयुष्याच्या संध्याकाळी मागे वळून पाहिल्यावर फक्त पश्चाताप उरतो. आणि या पश्चातापाला काळाचा संदर्भही आहे. कवितेतला एक भाग वेळ आणि नियंत्रणावर बोलतो, जो मला खूप महत्वाचा वाटतो.
कुठला?
जो काळ होता आपला, त्या काळी आपलं चालायचे, आता काळ आला त्यांचा, त्यांच्यासारखं आपणच वागायचे.
हो, ही खूप प्रभावी ओळ आहे.
काळाचा हा बदल आणि त्यामुळे आलेली हतबलता खूप सुंदर मांडली आहे.
हे कडवं म्हणजे आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यांचं प्रतीक आहे. आपला काळ म्हणजे काय?
तारुण्य.
तारुण्य, ऊर्जा, अधिकार, स्वातंत्र्य हो, जेव्हा आपल्या हातात निर्णय घेण्याची शक्ती होती, आपण स्वतःच्या मनाप्रमाणे वागू शकलो असतो.
असलेला काळ.
पण कवीची खंत नेमकी हीच आहे.
की जेव्हा आपला काळ होता तेव्हा मात्र जगायचे राहून गेले.
अगदी. ज्या काळात स्वातंत्र्य होतं तो काळ जबाबदाऱ्या आणि इतरांच्या अपेक्षा पूर्ण करण्यात गेला.
म्हणजे एक उदाहरण द्यायचं झालं तर जेव्हा गाडी चालवायला मिळाली तेव्हा रस्ताच माहिती नव्हता किंवा दुसऱ्याच कोणत्या तरी ठिकाणी जायचं होतं.
बरोबर.
आणि आता जेव्हा रस्ता कळलाय तेव्हा गाडीची चावी दुसऱ्याच्या हातात आहे. आता त्यांचा म्हणजे पुढच्या पिढीचा काळ आलाय आणि त्यांच्या नियमानुसार वागावं लागतंय.
हो, नियंत्रणाची जागा आता परावलंबनाने घेतली आहे. आणि ही खंत जास्त बोचरी आहे, कारण संधी निघून गेल्यावर तिचं महत्त्व कळतं. ही केवळ म्हातारपणाची खंत नाहीये, तर चुकीच्या वेळी चुकीच्या गोष्टींना प्राधान्य दिल्यामुळे आलेली हतबलता आहे. या चक्रात जगण्याचा खरा क्षण कधी आलाच नाही.
तो एकतर भविष्यात ढकलला गेला किंवा भूतकाळात राहून गेला.
वर्तमानात तो कधी जगलाच गेला नाही.
मग आता मला सगळ्यात मोठ्या प्रश्नाकडे यायचं आहे. या सगळ्याचा अर्थ काय घ्यायचा? कारण एका ठिकाणी कवी एक सकारात्मक गोष्टही सांगतो. माझे माझे म्हणण्यात आपले जीवन संपून गेले, परंतु जाता जाता माणुसकीला जोडून गेले.
हो.
हे तर एक चांगलं वाक्य आहे, समाधान देणारं वाक्य आहे. त्यांनी माणुसकी जपली, लोकांना जोडलं, मग तरीही शेवटी पश्चातापच का उरतो?
बरोबर.
हे समाधान त्या पश्चातापावर मात का करू शकत नाही?
आणि हा या कवितेतला सर्वात गहन आणि मला वाटतं धक्का देणारा विचार आहे.
अच्छा.
कवीने सामाजिकदृष्ट्या एक यशस्वी आणि आदर्श आयुष्य जगलं. त्यांनी माणुसकी जपली, लोकांना जोडलं, अनेकांच्या कामी आले. हे नक्कीच कौतुकास्पद आहे.
पण
पण ही कविता आपल्याला हे दाखवते की सामाजिक यश आणि वैयक्तिक समाधान ह्या दोन पूर्णपणे वेगळ्या गोष्टी आहेत.
अच्छा, म्हणजे समाजाने चांगलं आयुष्य म्हणून जी व्याख्या केली होती त्या चौकटीत त्यांचं आयुष्य अगदी बरोबर बसलं.
हो.
पण कवीच्या स्वतःच्या जगण्याच्या व्याख्येत ते बसलं नाही.
अगदी अचूक. ह्या कवितेतला सर्वात दुःखद आणि महत्वाचा संदेश हाच आहे की ज्या आयुष्याला जग उत्तम म्हणतं तेच आयुष्य जगणाऱ्या व्यक्तीला अपयशी वाटू शकतं.
बापरे.
त्यांनी इतरांना जोडलं, पण ते स्वतःशी जोडले गेले नाहीत.
इतरांसाठी जगणं आणि स्वतःसाठी जगणं यात एक संतुलन साधणं गरजेचं असतं.
ते साधता आलं आहे.
नाही. जेव्हा हा तराजू पूर्णपणे इतरांसाठी जगण्याकडे झुकतो, तेव्हा सामाजिकदृष्ट्या तुम्ही कितीही यशस्वी झालात तरी आतमध्ये एक पोकळी राहतेच.
म्हणजे माणुसकी जपल्याचं समाधान आहे, पण
पण स्व हरवल्याची खंत त्या समाधानापेक्षा मोठी ठरते. आणि त्यामुळेच एक चांगलं काम करूनही शेवटी जगायचे मात्र राहून गेले हीच भावना प्रबळ ठरते.
म्हणजे ही कविता आपल्याला हा प्रश्न विचारायला भाग पाडते की आपण चांगल्या आयुष्याची जी व्याख्या वापरतोय ती आपली स्वतःची आहे की समाजाने आपल्यावर लादलेली आहे.
अगदी.
खूपच खोल विचार आहे हा.
हो, आणि म्हणूनच ही कविता इतकी प्रभावी आहे. ती आपल्याला कोणताही उपदेश देत नाही, कोणताही आदर्श घालून देत नाही.
ती फक्त एक अनुभव मांडते.
हो, एक अनुभव. अतिशय प्रामाणिकपणे. आणि तो अनुभव इतका खरा आणि सार्वत्रिक आहे की तो कुठेतरी प्रत्येकाला आपलासा वाटतो. प्रत्येकजण या कवितेत स्वतःचा एक छोटा तुकडा शोधू शकतो.
तर जगायचे राहून गेले ही कविता म्हणजे केवळ काही ओळी नाहीत, तर जबाबदाऱ्या, नाती, वेळ आणि स्वतःच्या इच्छा या सगळ्या गुंतागुंतीच्या समीकरणावरचं एक भाष्य आहे.
बरोबर.
इतरांसाठी जगताना स्वतःसाठी, स्वतःच्या आनंदासाठी वेळ काढणं किती महत्त्वाचं आहे, हे ती पुन्हा एकदा अधोरेखित करते.
या कवितेची खरी ताकद तिच्या साधेपणात आहे. ती आपल्याला काहीही करायला सांगत नाही, फक्त एक आरसा दाखवते आणि त्या आरशात बघून पुढचे निर्णय आपण घ्यायचे असतात.
ही कविता जगायचे मात्र राहून गेले या ओळीवर संपते, जी एक प्रकारची खंत आहे.
हो, आपल्या श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाऊया. असा कोणता एक छोटा निर्णय किंवा कोणती एक छोटी कृती आज आपण करू शकतो, ज्यामुळे भविष्यात मागे वळून पाहताना आपल्या कवितेची शेवटची ओळ "मी खऱ्या अर्थाने जगलो" अशी असू शकेल.